ख्रिश्चन धर्माचं अस्तित्व मान्य आहे. आज 50% लोकांना माझ्या हिंदू धर्माचं अस्तित्व मान्य नाही. काय झालंय महाराज? हिंदू धर्मावर बोलणारे लोक दुसऱ्या धर्माचे नाही हो, आपल्या धर्माचे. मी तर पांडुरंगाला विनंती करील, हे भगवान, अरे मुझे अपनों से बचा लेना रे, औरों को तो मैं देख लूंगा. आपलं वाटोळं जेवढं आपल्या लोकांनी केलं तेवढं दुसऱ्या लोकांनी केलं. कोणी यायचं आणि कोणी कसंही भुकायचं. आत्ता 10-12 दिवसापूर्वी ते एक मुंबईचं कुत्रं भुकलं, पाहिलं का तुम्ही? काय नाव आहे त्याचं? पठाण, <laughs> हरीश पठाण. टपर टुपर ऐकणारे लोक साले आणि हिंदूला संपवायचे स्वप्न पाहतात. मला तर काही कळतच नाही महाराज. पण त्याच्यात एवढी ताकद आली कुठून? त्यांना माहिती आहे हा हिंदू कधीच एकत्रित येऊ शकत. त्यांच्यात ताकद आहे. अरे आपल्या घरामध्ये सर्प निघला तरी मारण्यासाठी काठी नसते. त्यांच्या साधे जरी भांडणं निघले तर नंग्या तलवारी घेऊन फिरतात महाराज ते लोक. म्हणून माझी विनंती तरुणांनो, सावध व्हा. उद्याचे दिवस तुमच्या आणि माझ्यासाठी खूप अवघड आहे. अरे भारत स्वतंत्र झाल्यापासून तर आतापर्यंत तुम्हाला आणि मला म्हणावं लागलं, बनाएगे मंदिर. किती दिवस? आता त्याचा निकाल लागलाय. किती किती पिढ्या आणि पिढ्या गेले महाराज, त्यावेळेस आत्ताशी निकाल लागलाय. आणि होत असतं, चांगले काम थोडे लेट होतात पण थेट होतात. ओ है तो मुमकिन है, ताण घेऊ नका. टिंब टिंब है तो मुमकिन है, बाकीचं नाव तुम्ही जोडून द्या. तुम्ही म्हणसाल प्रचार करता का? काय प्रचार करायची गरज आहे? आम्हा लोकांना कोणाचाच प्रचार करायची गरज नाही. सगळे लोक आमच्या पायाजवळ पडून आहे, आम्हाला कोणाच्या मागे जायची गरज नाही, काही गरज नाही. काही लोक म्हणतात महाराज तुम्ही याचा प्रचार, अरे कशाला गरज आहे? हे जो भगवा झेंडा दिसतोय कोणत्या शिवसेनेचा आणि कोणत्या बीजेपीचा आणि बीजेपीचा नाहीये. अरे 700 वर्षापूर्वी माझ्या ज्ञानोबराच्या खांद्यावर भगवीच पताका होती महाराज. हा झेंडा आमचा आहे, तुम्ही घेतलाय आमच्याकडून. हा झेंडा आमचा आहे ना. शिवसेनेचा जन्म होऊनच 150 वर्ष झाले महाराज. वारकरी संप्रदाय अनादिकालापासून चालत आलाय आणि अनादिकालापासून आमच्या वारकरी संप्रदायातल्या सर्व वारकऱ्यांच्या खांद्यावर भगवीच पताका आहे. म्हणून आम्ही भगव्याचेच आहे, दुसऱ्याचे नाहीच हो महाराज. तुमच्या डोक्यात दुसरं काही नका आणू. वारकरी संप्रदायाचा भगवादारा. आता हे जे आपले जे आपण सप्ताहामध्ये जे झेंडे लावले हे आमच्या संप्रदायाचे झेंडे ना, इथं पक्षाचा काय संबंध आहे? पण तिथं सुद्धा लाल दिसलं की लोक शंका घेतात. शंका घेऊच नका, त्यांनी चोरलेलं आहे ते आमचंच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून बसणाऱ्या सर्व मंडळीला माझी विनंती, देशाविषयी स्वाभिमान बाळगा दादा. नक्कीच उद्याचे दिवस काय झालंय महाराज, 2 दिवसापूर्वी मी नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुक्यामध्ये बाभुळगाव म्हणून एक गाव आहे, तिथं कीर्तनाला गेलो सकाळी तेरवीच्या कीर्तनाला. त्या लोह्याच्या अगोदर एक सोनखेड म्हणून मोठं गाव आहे महाराज. त्या सोनखेड गावामध्ये आता 2-3 दिवसाची घटना आहे. एका 4 वर्षाच्या मुलीवर एका मुलाने बलात्कार केलाय महाराज. किती वर्षाच्या? 4 वर्षाची मुलगी, म्हणजे तिला काहीच कळत नाही महाराज. याच्यापेक्षा छोटी असेल ती मुलगी. हे जे लेकरू दिसते मला वाटतं 6 वर्षाचं असेल, बरोबर आहे का नाही? याच्यापेक्षा छोटी आहे महाराज. एवढं महाभारत वाचा तुम्ही, भागवत वाचा, रामायण वाचा, कोणत्याच राक्षसाने एवढं नीच काम केलेलं नाही महाराज.
हिंगणघाटमध्ये एका चौकामध्ये एका मुलीच्या अंगावर पेट्रोल टाकून तिला जाळल्या जात आहे. कोणती पद्धत ही महाराजी? किती कसले विचार झाले लोकांचे, मला काही कळत नाही महाराज. सावध व्हा. एवढा संप्रदाय असून जर लोकांची एवढी खालची दर्जाची विचार आहे, संप्रदाय जर वारकरी संप्रदाय महाराष्ट्रात नसतात लोकांनी काय केलं असतं महाराज, विचार करा. म्हणून माझी विनंती आहे, देशाविषयी स्वाभिमान बाळगा, एकत्रित या सर्वांनी. कधीतरी म्हणा ना रे, मी हिंदू आहे आणि हिंदुस्थान माझा देश आहे. कधीतरी म्हणा ना तुम्ही दादा, सगळे एकत्रित या, कारण एकीचं बळ खूप मोठं असतं. म्हणून सर्वांना माझी विनंती, देशाविषयी स्वाभिमान बाळगा. ह्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती माझ्या तरुणांनी एवढी थाटामाटात केली महाराज, बाप रे बाप. मी नाशिकला शिवजयंतीचं कीर्तन केलं, तुम्हाला खोटं वाटेल, तिथल्या तरुणांनी एका दिवसाचा खर्च 55 लाख रुपये केला होता महाराज. किती लाख? 55 लाख रुपये खर्च करून शिवजयंती ठेवली. माझं तो डोकंच बंद पडलो, काय नियोजन करतात लोक. पण तरुणांना माझी विनंती आहे, आज प्रत्येक गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव तुम्ही एवढ्या मोठ्या थाटामाटात करता. शिवाजी महाराजांची जयंतीला डीजे लावण्यापेक्षा, मिरवणुकी काढण्यापेक्षा, कीर्तन ठेवण्यापेक्षा प्रत्येक गावातल्या 25-25 मुलांनी जर एकी करून त्या गावातली दारू बंद केली महाराज, तर मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बेस्ट ठरणार. आणि काळजी करू नका पोरांनो, तुम्हाला कोणीच अडवणार नाही. फक्त माझ्या मायमावल्यांच्या सह्या घ्या तुम्ही आणि जा. 101% तेच करत. अरे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करत असताना पोरांना प्रश्न आहे का हो, तुम्ही शिवाजी महाराजांची जयंती काढली, माझ्या मायमावल्या कधी त्या जयंतीला आलेल्या पाहिल्या का? अजिबात येणार नाही. याचं कारण त्या मिरवणुकीवर तुमचा त्यांचा विश्वास राहिलेला. अरे तुम्ही पिलेली दारू तुमच्या बापाला आवडत नाही गड्या हो. तो माझा राजा अख्ख्या महाराष्ट्राचा बाप होता, त्या बापाला तुम्ही दारू पिलेली कशी आवडेल? म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, तुम्हाला आपल्या हिंदू धर्माची मान नाही उंचावता आली तरी चालेल, पण तुमच्या आणि माझ्यामुळे आपल्या हिंदू धर्माची मान खाली जाईल असं कोणतंही कार्य जीवनामध्ये होऊ देऊ नका. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट आहे तरुणांसाठी, बाबांनो, जीवनामध्ये व्यसन करू नका बरं. चांगले कपडे घालाव माणसाने, इतके सुंदर कपडे घाला की तुमचे कपडे पाहिल्यानंतर लोकांची आग झाली पाहिजे. हो द्या ना, किती का आग होईना, त्याचा मूळव्याध जरी झाला तरी तुम्ही ढिलं पडू. चांगले कपडे घाला, चांगले मोबाईल घ्या, अंगठ्या बिंगठ्या लॉकेट बिकेट घाला. साध्या टू व्हीलर घेऊन फिरू नका, बुलेट घेऊन फिरा. काय कमी केलं रे, तुमच्या जवळून समृद्धी गेलाय महाराज. एक गुंठा ऐकली की बुलेट येते. आपल्याला काय एकर भरी कायचं थोडं काम आहे. आता सध्या परिस्थिती जेमतेम बरी आहे आपली, ताण घ्यायचं काम नाही. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊन तुमचंही जीवन बर्बाद नका करू आणि दुसऱ्याच्या लेकीबाळीचंही जीवन बर्बाद नका करू. माझा हा मराठा समाज माझा हा हिंदू समाज जर दोन गोष्टीमुळे वाया गेलाय महाराज, फक्त एक तर आपले लग्न आणि दुसरं म्हणजे ग्रामपंचायत. महाराज काय लग्नाला चव आहे का रे आपल्या? परवा दिवशी एका लग्नाला मी कोणाच्याच लग्नाला जात नाही महाराज, आणि मंगलाष्टक म्हणणं तर सोडूनच दिलं गाडेकर बुवा मी. तुम्ही म्हणसाल का सोडून दिलं? मी ज्याच्या ज्याच्या लग्नात दोन मंगलाष्टका म्हणलं त्याचं फक्त 2च महिने टिकलं, त्याच्यामुळे मी म्हणतच नाही कोणाच्या लग्नात. ज्याच्या लग्नात 4 म्हणले ते 4 महिने, ज्याचं एक महिना की दुसऱ्या महिन्यात पाडकतीच होती, त्याच्यामुळे आपण मंगलाष्टक म्हणतच नाही कोणाच्या लग्नात. परवा दिवशी एका ठिकाणी लग्नाला गेलो, अहो महाराज वराड पेलेलं होतं, पोरं पेलं, त्यात काही नाव नाही, वरबापही पेलेलं होतं. बरं वरबाप पेव द्या, दलिंदर नवरदेव पेल होता. मी त्या नवरदेवाला म्हणलं एवढं सुंदर वातावरण आहे, फक्त नवरी प्यायची राहिली, तिलाही थोडीशी पाच म्हणजे सगळे म्हणत. अवघड काम झालंय महाराज. आपल्या एक पत्रिका आपल्या समाजाची एक सुरू झाली की आमच्या लग्नामध्ये कपड्याचे आहेर स्वीकारल्या जाणार नाही. ही टीप प्रत्येकाच्या लग्नात आहे ना, प्रत्येक पत्रिकेवर आहे. बसणाऱ्या एखाद्या तरी मर्दाने, एखाद्या तरी मराठ्याने असं एखाद्या वेळेस पत्रिकेवर टाकणार आहे की आमच्या लग्नामध्ये दारू पिणाऱ्या माणसाने यायचं नाही महाराज, तुमची पत्रिका लोक देव म्हणून देव घरात ठेवतील. असं कसं लिहिता की आमच्या लग्नामध्ये? वा वा, मग तर टाळी तुमच्यासाठी खूप सुंदर आहे, हे सांगितलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही? आमच्या लग्नामध्ये कपड्याचे आहेर स्वीकारल्या जाणार नाही, अशी जशी तुम्ही सूचना देते तशी एखाद्या वेळेस देऊन बघा ना की आमच्या लग्नामध्ये दारू पिणारा माणूस येणार नाही. काय झालंय रे तुम्हा लोकांना? म्हणून सावध व्हा, देशाविषयी स्वाभिमान बाळगा, जीवनामध्ये दारू पिऊ नका. आणि सर्वात महत्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाने आपल्या मायबापाची सेवा करा. मी दररोज कीर्तनातून सांगतोय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मायबाप, ज्या दिवशी तुमच्या जीवनातली माय जाईल, ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप जाईल, त्या दिवशी निश्चित माणूस पोरका होतो. म्हणून बसणाऱ्या सर्व मायबापाला माझी विनंती आहे, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार, अग तळप त्या उन्हात आणि रखरख त्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापासी मी ग, आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
म्हणून प्रत्येक माणसाला माझी हात जोडून विनंती दादा, प्रत्येकाने आपल्या आईवडिलाची सेवा करा. आज परमार्थ खूप वाढला हो महाराज. किती लोक आहे तुम्ही बघा ना महाराज. कोण म्हणतंय परमार्थ कमी झालाय? अहो, पहिला तालुक्या मिळून एक सप्ताह होत होता, आता गावागावात चार चार सप्ते सुरू झाले. बरं, कशाही निमित्ताने कीर्तन आहे. माणूस मेला की कीर्तन, माणूस.